नमस्कार, मी निलेश चव्हाण, आपण पाहताय news tapu. सुप्रसिद्ध शायर कैफी आझमी यांचा फार सुंदर असा शेर आहे. मुद्दत के बाद उसने जो की लुत्फ की निगाह, जी खुश तो हो गया मगर आंसू निकल पड़े, जी खुश तो हो गया मगर आंसू निकल पड़े. एखादी हवी असलेली आणि आपण डिझर्व करतो अशी गोष्ट जेव्हा मिळायला खूप वेळ घेते आणि खूप तरसवल्यानंतर जेव्हा ती मिळते तेव्हा अशीच काहीशी भावना असते. म्हणजेच बघा ना, आनंद तर असतोच असतो, पण त्यासोबतच डोळ्यात आसवही असतात. I P L trophy जिंकल्यानंतर विराट कोहलीची अगदी हीच अवस्था होती. अवघ्या जगानं विराटला रडताना आणि त्याचवेळी आनंद साजरा करतानाही पाहिलं. खरं तर तुम्हाला सांगतो, विराट कोहलीला एवढं रडताना याआधी कधीही पाहिलेलं नाहीये. म्हणजे बघा ना, इकडे ओव्हर चालू होती, ओव्हर संपली नव्हती तरीही विराट रडत होता. पण विराटनं काल आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली, कारण खरंच प्रतीक्षा तेवढीच होती. सतरा वर्ष साधी गोष्ट नाहीये. आणि असं नाही की ती स्वतःचा परफॉर्मन्स विराटनं दाखवला नाही, विराट स्वतः नेहमी चांगला परफॉर्मन्स देत आला, पण तरीही ट्रॉफी मात्र, ही I P एलची ट्रॉफी मात्र सतत हुलकावणी देत होती. पण विराटनं RCB काही सोडली नाही, त्यानं लॉयल्टी दाखवली आणि त्याच्या फॅन्सनेही ट्रॉफी नाही म्हणून आर सी बीला सोडलं नाही. यामुळेच RCB वेगळी ठरते आणि अखेर मग ही प्रतीक्षा संपली. म्हणून तुम्ही बघत असाल की कधी नाही झाला असा जल्लोष होतो आहे देशामध्ये. बंगळुरूमध्ये तर तिकडे दिवाळीच साजरी झाली, पण सगळ्या भारतात अगदी भारतानं वर्ल्ड कप जिंकावा तसा उत्सव झाला. हे सगळं virat kohli या एका माणसाच्या माणसावरच्या नितांत प्रेमामुळे झालं आणि होत आहे. काही गोष्ट काही गोष्टी ज्या असतात त्या गॉड्स प्लॅन असतात, हे नेहमी म्हटलं जातं. आणि तसंच आहे बघा ना, यंदाची I P एलची ट्रॉफी अठरावी होती आणि विराट कोहलीचा जर्सी नंबरही अठरा आहे. त्यामुळे अठरा नंबरची ट्रॉफी अठरा नंबर जर्सीवाला जिंकेल किंबहुना तो जिंकावा असंच बोललं जात होतं आणि तसं झालंही. अखेर बहुत प्रतीक्षेनंतर का होईना पण यश मिळालं आणि आता virat kohli या नावापुढे सर्व ट्रॉफ्या जमा झाल्यात. खरं तर यातून खूप काही घेण्यासारखं आहे. काय ते म्हणजे यश मिळत नसलं तरी टिकून राहणं, सातत्य कायम ठेवणं, हार्डवर्क करणं, निष्ठा जपणं, उत्साह टिकवणं, हे सगळं सगळं आपल्याला यामुळे शिकायला मिळत आहे. पण या सर्व धामधुमीत मला थोड्या मागे पडलेल्या विषयावरही बोलायचं आहे. ते म्हणजे विराटने टेस्टमधून निवृत्ती जाहीर केली त्याबद्दल. खरं तर हा निर्णय त्यानं खूप लवकर घेतला असं बोललं जातं आणि अजूनही बोललं जात आहे. त्याच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आणि ते स्वाभाविक आहे, कारण अजून चांगला फिटनेस असताना आणि बॅटने चांगल्या धावा निघत असताना अनपेक्षितपणे असा निर्णय घेणं हे क्रिकेट प्रेमींना न पटणारं आहे आणि विराटच्या चाहत्यांनाही न पटणार आहे. कुठेही तशी चर्चाही नव्हती.
म्हणून काही दबाव तर नव्हता ना, अशी चर्चा होते. कारण महत्वाचा इंग्लंड दौरा समोर असताना आणि तिथं जाण्याची, खेळण्याची विराटनं इच्छा दर्शवलेली असतानाही असं काय झालं की त्यानं निवृत्ती घेतली, हा प्रश्न आहे. रोहितनं निवृत्ती घेतल्यानंतर विराटनं तरी एक अनुभवी म्हणून, अनुभवी खेळाडू म्हणून इंग्लंड दौऱ्यात असणं आवश्यक होतं, पण त्यानंही काढता पाय घेतला. हे लोकांना, चाहत्यांना कसं पटेल? अवघ्या छत्तीसाव्या वर्षी निवृत्ती, वय सोडा हो, फिटनेस असताना हे करणं चुकीचंच होतं. एक असा भरवशाचा आधारस्तंभ काही काळ टीमसोबत असणं आवश्यक होतं आणि त्यामुळे विराटवरही चाहते याबाबत नाराज आहेत आणि असणार हे साहजिक आहे. ते जास्त यासाठी कारण विराटचे स्वतःचं आवडीचं जे क्रिकेट होतं ते टेस्ट क्रिकेट होतं, तिथं तो रमायचा. आणि विशेष म्हणजे त्यानं हे नेहमी बोलून दाखवलं की मला टेस्टमध्ये किमान किमान दहा हजार रन करायचे आहेत. मग किमान दहा हजारसाठी तरी तो थांबायला हवा होता. एवढी का घाई झाली होती? कारण त्याचे टेस्टमध्ये नऊ हजार दोनशे तीस रन झालेत. मग त्याच्या सातशे सत्तर रनची भरपाई कोण करणार? रन नवी टीम काढणे काढेल हो, ते काढणार आहे, पण हे सातशे सत्तर रन त्यात ॲड होऊन विराटच्या नावापुढे टेस्टमध्ये दहा हजार धावा आता लागणार नाही हे नक्की आहे, जे की विराट कोहलीचं स्वप्न होतं. त्यामुळे त्याला जे हवे ते सर्व त्यानं मिळवले असले तरी थोडक्यात हेही का सोडले हा प्रश्नच आहे. नऊ हजार दोनशे तीस काय कमी धावा नाहीत, पण प्रश्न तो म्हटला त्या दहा हजाराचा आहे. त्यामुळे या सातशे सत्तर रनची भरपाई होणार नाही, होऊ शकणार नाही, याची सल त्याच्या चाहत्यांना आणि खरं तर त्यालाही राहणार आहे हे नक्की आहे. कारण दहा हजार रन एका कुठल्याही चांगल्या जो टेस्टमध्ये खेळणारा, टेस्ट क्रिकेट खेळणारा जो खेळाडू असतो आणि जो चांगला डिझर्विंग खेळाडू असतो त्याला दहा हजार रन होणं हे आवश्यक असतं. आणि विराट कोहलीचं सुद्धा ते स्वप्न होतं. पण मग दो-, नऊ हजार दोनशे तीस रनवरच विराट का थांबला? खरं तर खूप अशा इनिंग्स विराट कोहलीच्या आहेत, अविस्मरणीय आहेत की ज्या भारत कधी विसरू शकणार नाही. तुम्ही आठवून बघा, रौफला जे दोन सिक्स विराट कोहलीने मारले होते आणि जवळपास गेलेली आपल्या हातून मॅच विराटनं अशी खेचून आणली होती पाकिस्तानकडून, आणि ते सिक्स तो रौफ तर कधी विसरणार नाही, पण अवघं जग ते, अ, सिक्स विराट कोहलीचे कधीच विसरणार नाही, अशी ती खेळी होती. मग ऑस्ट्रेलिया विरुद्धची त्याची खेळी असेल की त्यामध्ये तीही अशक्य वाटणारी मॅच विराटनं खेचून आणली. आणि त्यावेळेस मला गानसम्राज्ञी लता मंगेशकरांचं एक ट्विट आठवत आहे, त्यामध्ये त्यावेळेस जेव्हा ती अशक्य वाटणारी मॅच ऑस्ट्रेलिया विरुद्धची विराटनं खेचून आणली होती आपल्याकडे, त्यावेळेस लता मंगेशकरांनी ट्विट केलं होतं आणि त्या म्हटल्या होत्या की विराट की मैं क्या तारीफ करू, वो खुद ही एक तारीफ है. इतकं सगळं प्रेम मिळवलेला, इतकं सगळ्या चाहत्यांचा विश्वास असलेला हा खेळाडू आणि उत्तम परफॉर्मन्स दाखवत असलेला खेळाडू की ज्यानं आता जी एक ट्रॉफी त्याची फक्त राहिली होती जिंकायची त्याच्या सगळ्या, अ, करिअरमध्ये, I P एलची ट्रॉफी, ती सतरा वर्षानंतर अठरावी ट्रॉफी का होईना पण त्यानं तीही मिळवून दाखवलेली आहे. एवढं सगळं चांगलं करिअर चालत असताना, फिटनेस उत्तम जपत असताना विराटनं सातशे सत्तर रनसाठी, म्हणजे खरं तर तो अजून त्यापुढेही त्यानं रन करायला हरकत नव्हती, तो चांगला खेळत राहिला असता दोन तीन वर्ष तरीही कोणी त्याच्यावरशी ऑब-, ऑब्जेक्शन घेतलं नसतं, कोणीही त्याबद्दल बोललं नसतं, कारण की त्याचा फिटनेस उत्तम होता, तो अजून पळतोही जलद आणि इतकंच नाही रनही त्याच्या बॅटने निघतात, हे सगळं होतं, त्यामुळे अजून त्याला कोणी काही बोललं नसतं. पण आपण त्यातल्या त्यात जरी तरी जरी त्याला घ्यायचीच होती असं म्हटलं तर मग दहा हजार रन तो जे म्हटला ते दहा हजार रन अवघ्या सातशे सत्तर रनसाठी त्यानं का सोडले आणि टेस्टमधून निवृत्ती का घेतली, हा मोठा प्रश्न आहे. तो चाहत्यांना पडत राहणार आहे, त्याला लोक हे विचारणार आहेत. त्याचं नेमकं गुपित काय, उत्तर काय, हे कदाचित विराट कोहलीशिवाय मला वाटत नाही की कोणी सांगू शकेल. ते उत्तर चाहत्यांना मिळावं अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि विराटला त्याच्या करिअरसाठी शुभेच्छा देऊया. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा news tapu.